नमस्कार. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेत तयारी करत असाल तर हा विज्ञान हा विषय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो विषय अवघड आहे, मात्र आपण त्याला ट्रिक्सनुसार त्याची पेड पी डी एफ बनवलेली आहे. ती जर पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करून ती paid P D F purchase करू शकता. त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी, शेवटी चौऱ्याऐंशी आहे. ओके, तर मी तुम्हाला काही डेमो दाखवतो ती पी डी एफ कशी आहे. तर बघा, यामध्ये मी तुम्हाला वनस्पती रोगासंबंधी दाखवतो कसं लक्षात ठेवलेलं आहे आपण ट्रिक्सनुसार. कारण कंबाईनची जर तयारी करत असाल तर मा आयोग वनस्पती रोग आणि मानवी रोगावर तीन ते चार प्रश्न विचारत आहे. पंधरापैकी तीन ते चार प्रश्न हे वनस्पती रोग आणि मानवी रोगावर तुम्हाला पाहायला मिळतील जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिले तर. तर बघा, सुरू करू. बघा, सर्वात महत्त्वाचा गहू. गहू रोगावर कोणता रोग पडतो यावर आयोगाने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेले, ते प्रश्न पण आपण खाली घेतलेले आहेत. तर बघा, गहू, गव्हालाच काय म्हणतात? व्हीट म्हणतात. काय म्हणतात? व्हीट. तर बघा, गव्हावर पावडरी मिल्ड्यू ऑफ व्हीट हा रोग पडतो आणि या रोग कशामुळे पडतो हे विचारलेलं आहे. तर हा रोग इरिसिफ ग्रॅमिनीज ट्रिटिसी या बुरशीमुळे पडतो. ही बुरशी आहे बघा, ट्रिटिसी ही काय बुरशी आहे. या बुरशीमुळे इरिसिफ ग्रामिनीज ट्रिटिसी हा रोग पडतो. तर याची ट्रिक काय केलेली बघा, याची ट्रिक अशी आहे की ग्रामीण भागातील लोक गव्हाचे पीठ पावडर म्हणून लावतात, अशी आपली ट्रिक आहे. बघा, ग्रामीण भागातील म्हणजे ग्रामिणी, ग्रामीण म्हणजे ग्रामीण, ग्रामिणी, ग्रामीण म्हणजे ग्रामिणी, पावडर म्हणून लावतात म्हणजे पावडरी. हे बघा, पावडरी मिल्डेव, हा पावडरी मिल्डेव ऑफ व्हीट, या रोगाचं नाव काय? पावडरी मिल्डेव ऑफ व्हीट. तर अशी ट्रिक केलेली आपण, ग्रामीण भागातील लोक गव्हाचे पीठ पावडर म्हणून लावतात. बघा, ग्रामीण भागातील लोक पिठाच्या दळ गिरणीवरून पीठ आणत असताना त्यांचे ते पीठ तोंडाला लागतं आणि ते तोंड पांढरं होतं. तर अशी ट्रिक केलेली आपण, पावडरी मिल्ड्यू. तसेच आणखी एक ट्रिक अशी आहे की गव्हावरील तुम्हाला कुठलाही रोग विचारला आयोगाने, गव्हावर तुम्हाला कुठलाही रोग विचारला तर हा एक शब्द कॉमन ठेवा फक्त, ट्रिटिशी. हा ट्रिटिशी शब्द प्रत्येक रोगात काम कॉमन असणार. ट्रिटिशी शब्द दिसला की समजून जा तो रोग गव्हा गव्हाचा आहे. ट्रिटिशी फक्त आजपासून एकच लक्षात ठेवा, ट्रिटिशी, हे बाकी काहीच लक्षात ठेवू नका, फक्त ट्रिटिशी लक्षात ठेवा. ट्रिटिशी दिसलं की तो रोग गव्हावर पडतो एवढंच लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, loose smut of wheat, loose smut of wheat हा रोग उष्टीला गोनोडा ट्रिटिशी. बघा, परत ट्रिटिशी आलंच. ट्रिटिशी कॉमन आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणून आपण लाल पेननं त्याला ट्रिटिशी असं लिहिलेलं आहे, लाल पेननं त्याला लिहिलेलं आहे आपण, कारण ते शब्द प्रत्येक याच्यात कॉमन आहे. गव्हावर पडणारा प्रत्येक रोग हा प्रत्येक रोगामध्ये ट्रिटिशी हा शब्द कॉमन आहे. त्यामुळे तुम्ही तेवढं जरी लक्षात ठेवलं तरी तुमचा क्वेश्चन सॉल्व्ह होतो. कसा क्वेश्चन सॉल्व्ह होतो हे पण मी तुम्हाला खाली प्रश्न आयोगाचे घेतलेले ते दाखवतो. बघा, लूज स्मूट ऑफ व्हीट, उष्टीला गोनुडा ट्रिटिशी. तरी पण याची पण आपण ट्रिक केलेली, ट्रिक काय केलेली बघा, उष्टी चपाती खाल्ली, आपण दुसऱ्या व्यक्तीची उष्टी चपाती खाल्ली तर आपल्याला लूज मोशन होतं, म्हणजेच संडास लागते आपल्याला. उष्टी चपाती खाऊ नये असं बघा. उष्टी, उष्टीला गोनोडामध्ये सुरुवातीला उष्टी हा शब्द आहे म्हणून आपली अशी ट्रिक आहे, उष्टी चपाती खाल्ली तर आपल्याला लूज मोशन होतं, कारण लूज स्मूट आहे. Loose smoot is equal to loose motion. Loose motion म्हणजे संडास लागणे. त्यानंतर बघा rust of wheat, rust of wheat हा होतो पुर्सिनिया ट्रिटिसी. बघा परत ट्रिटिसी शब्द आलाच, तर याची पण ट्रिक इथे लिहिलेली ती तुम्ही पाहून घेऊ शकता. बघा अशा प्रकारे आता आपण इथं खाली नोट लिहिलेली की वरील चारही रोगात हे बघा टुंडू डिसीज ऑफ व्हीट यामध्ये पण कोरीबॅक्टेरियम ट्रिटिसी, संपूर्ण ट्रिटिसी आलंच. त्यानंतर काही वेळा हा रोग ॲग्मुना ट्रिटिसी या निमाटोड परजीवामुळे सुद्धा होतो. तर बघा वरील चारही रोगात ट्रिटिसी हा शब्द काय आहे, कॉमन आहे, म्हणून गव्हावरील रोग विचारल्यास आता इथून पुढे ट्रिटिसी हा शब्द जिथे ऑप्शनमध्ये दिसेल तो ऑप्शन काळा करून येणे, जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. त्यानंतर फक्त त्याला एक अपवाद आहे, black chaff of wheat. Black chaff of wheat हा जर विचारला तुम्हाला तर झांथोमोनास कॉम्पेट्रिस, पुढे याच्यात पण ट्रिटिसी असणारच, एवढं लक्षात ठेवा, झांथोमोनास कॉम्पेट्रिस. त्यानंतर आता आयोगाने प्रिव्हियस इयर प्रश्न यावर विचारलेले ते दाखवतो, नुसतं ट्रिटिसीवरून कसं सुटतात ते पण दाखवतो आता. बघा बघा कोणता कारक जीव गव्हावरील तांबेरा रोगासाठी कारणीभूत आहे? गहू. बघा गहू म्हणजे व्हीट. बघा खालील कोणता कारक जीव हा गव्हावरील तांबेरा रोगासाठी कारक आहे? combinegroupb दोन हजार एकोणीसला प्र एकवीसला प्रश्न विचारला होता. बघा आता इथे चार ऑप्शन दिले, त्या चारपैकी तुम्हाला शोधायचे ट्रिटिसी कुठे आहे, ट्रिटिसी कुठे आहे. गव्हावरील रोग विचारला तर आपल्याला पहिले आपलं नजर ट्रिटिसी या शब्दावर गेली पाहिजे. आपल्यासमोर चार ऑप्शन दिसणार, त्या चार ऑप्शनातून आपल्याला ट्रिटिसी कोणत्या ऑप्शनमध्ये ते शोधायचे आहे. तर बघा या चार ऑप्शनपैकी आपल्याला पहिल्याच ऑप्शनमध्ये ट्रिटिसी हा शब्द दिसलेला आहे. हे बघा ट्रिटिसी, बघा इथे सिट्री आहे, सिट्री सिट्री नाही पाहायचं आपल्याला, ट्रिटिसी पाहायचं आहे. काय ट्रिटिसी, तर इथे ट्रिटिसी दिसलेला आहे, बास मग ऑप्शन हाणून द्यायचा पुर्सिनिया ट्रिटिसी, यामुळे तांबेरा रोग गव्हावर पडतो. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा ॲग्विना ट्रिटिसी. बघा आता इथे ऑप्शन प्रश्नातच ट्रिटिसी दिलं आहे. ॲग्विना ट्रिटिसी हा वनस्पतीवर आढळणारा परजीवी निमाटोड हा खालील कोणत्या वनस्पतीवर आढळतो असं विचारले. म्हणजे इथं प्रश्न फिरून बनवला आहे, ऑप्शनला प्रश्न बनवले इथे. इथे ट्रिटिसी ऑप्शनमध्ये होता पहिल्या प्रश्नात. त्यानंतर राज्यसेवा प्रश्न पूर्व दोन हजार तेवीसला त्यांनी ट्रिटिसी प्रश्नामध्ये विचारला आहे आणि हा ट्रिटिसी रोग कोणत्या वनस्पतीवर पडतो असं विचारले. तर सांगितलं मी तुम्हाला ट्रिटिसी दिसलं की गहू हाणून यायचं, ट्रिटिसी दिसलं की गहू.
इथून पुढे लक्षात ठेवा, ट्रिटिशी म्हणलं, ट्रिटिशी रोग कशावर पडतो? गव्हावर. ट्रिटिशी रोग कशावर पडतो? गव्हावर. ट्रिटिशी रोग कशावर पडतो? गव्हावर. गव्हालाच काय म्हणतात? व्हीट. गव्हालाच काय म्हणतात? व्हीट. तर असं लक्षात ठेवा. किंवा मी तुम्हाला याची आणखी एक ट्रिक सांगतो, जर तुम्हाला ट्रिटिशी बी जर आठवत नसेल तर त्रिपुरा राज्य घ्या. त्रिपुरा त्रिपुरा राज्य, ट्रिटिशीला काय म्हणा? त्रिपुरा. हे बघा त्रिपुरा, कारण त्रिपुरा राज्याची सुरुवात पण टी आर आयने होते आणि ट्रिटिशी ट्रिटिशीची सुरुवात पण टी आर आयने होते. तर त्रिपुरा राज्यातील गव्हावर रोग पडल्यामुळे त्या राज्यातील सर्व गहू नष्ट झाला, अशी पण तुम्ही शेवटी ट्रिक्स आप तुम्ही तिथे ॲड करू शकता. त्रिपुरा राज्यातील संपूर्ण गव्हावर रोग पडला आणि संपूर्ण गहू नष्ट झाला, त्यामुळे तेथील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आणखी काही रोग पाहू आपण. त्यानंतर बघा, ऊसावर पडणारा कोणता रोग आहे हे पण आयोगाने विचारलेले, त्याचा प्रश्न पण दाखवतो. हे बघा इथे प्रश्न आहे, आधी मी तुम्हाला ट्रिक सांगतो, नंतर ते आपण प्रश्न पाहू. तर बघा, ऊसावर पडणारा रोग, त्याला काय म्हणतात? Red root of sugar cane. Red root of sugar cane हा ऊसाचा रोग आहे आणि हा कशामुळे पडतो? तर कोलेक्टोरिचम फुलकॅटम, कलेक्टोरिचम फुलकॅटम या कारक जीवाणूमुळे ऊसावर red root of sugar cane हा रोग पडतो. ओके, बघा याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. एका उसड ऊसतोड दाम्पत्याचा मुलगा एका ऊसतोड दाम्पत्याचा मुलगा कलेक्टर झाला आणि रेड दिव्याची गाडी घेऊन आला, अशी ट्रिक लक्षात ठेवा. पुन्हा किंवा दुसरी ट्रिक अशी लक्षात ठेवा की मुलगा कलेक्टर झाला म्हणून बापाने सर्व गावाला साखर वाटली. साखर वाटली म्हणजेच काय वाटली? शुगर वाटली, शुगर वाटली. बघा, मुलगा कलेक्टर झाला, बापाने संपूर्ण गावाला शुगर का वाटली? संपूर्ण गावाचं तोंड गोड का केलं बापानं? कारण मुलगा कलेक्टर झाला आहे. बघा कलेक्टर का म्हणलं मी? कारण हा जो कारक जीवाणू आहे तो कलेक्टोरिचम फुलकॅटम. हे बघा कलेक्टरिचममध्ये सुरुवातीला कलेक्टर नाव दिसतं बघा तुम्हाला, जसंच तसं कलेक्टर, हे बघा कलेक्टर, म्हणून मुलगा कलेक्टर झाला म्हणून बापाने सर्व गावाला शुगर वाटली, कारण हा रोग शुगर केनवर पडतो म्हणून शुगर वाटली, असं लक्षात ठेवा. आता त्यावर आलेला प्रश्न दाखवतो मी तुम्हाला. नुकताच कंबाईन मुख्य दोन हजार तेवीसला, हे बघा कंबाईन ग्रुप सी दोन हजार तेवीसला प्रश्न आला होता. प्रश्न काय आला होता? प्रश्न असा होता की वनस्पती रोग आणि कारक जीव यांची अयोग्य जोडी ओळखायची आपल्याला. तर बघा पहिली काय, सिट्रस कँकर झॅन्थोमोनास सिट्री, हा बर ही ही जोडी योग्य आहे कारण हा लिंबावर पडणारा रोग आहे, ही जोडी बरोबर आहे. त्यानंतर rust of wheat Puccinia tritici. बघा व्हीटवर आतापर्यंत खूप वेळेस प्रश्न विचारलेला आयोगानं. व्हीट म्हणलं तर आपल्याला काय पाहायचं आहे? ट्रिटिशी किंवा त्रिपुरा दिसलं पाहिजे. त्रिपुरा राज्यातील संपूर्ण गव्हावर रोग पडून संपूर्ण गहू नष्ट झाला म्हणजे ट्रिटिशी, म्हणजे ही जोडी पण बरोबर आहे. त्यानंतर अर्गॉट ऑफ बाजरा ही काय विचारले, सर्कोस्पोरा परसोनाटा ही जोडी चुकलेली आहे. त्यानंतर डी काय आहे, red root of sugarcane Colletotrichum fulcatum ही जोडी बरोबर आहे. हे तर आताच पाहिले आपण, रेड रूट ऑफ सुगरकेन हे आताच पाहिले. मुलगा कलेक्टर झाला म्हणून बापाने सर्व गावाला शुगर वाटली, हे आताच पाहिले, हे आत आपल्याला विसरणार नाही, आयुष्यभर विसरणार नाही, त्यामुळे हे बरोबर आहे. म्हणून कोणती जोडी चुकीची, तर सी जोडी अर्गॉट ऑफ बाजरा ही जोडी चुकीची आहे. कारण बाजरावर जो रोग पडतो तो क्लाविशेप, क्लॅविशेप पडतो. कोणता? क्लॅविशेप. त्याचं नाव काय? क्लॅविशेप. त्याची पण आपण संपूर्ण ट्रिक केली, ती पण ट्रिक तुम्हाला दाखवतो. हे बघा अर्गॉट ऑफ बाजरा यावर कोणता, हे बघा अर्गॉट ऑफ बाजरा इथे दिलेलं आहे, अर्गॉट ऑफ बाजरा हा रोग क्लॅविशेप मायक्रोसेफाला यामुळे पडतो, परसोनाटामुळे नाही पडत, तर क्लॅविशेप मायक्रोसेफालामुळे पडतो तो रोग. तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा, याची ट्रिक अशी आहे, माझा मित्र विशाल हा क्लास वन अधिकारी झाला. बघा क्लास वन म्हणजे क्लॅविशेप असं केलेलं आहे आपण, क्लॅविशेप म्हणजेच क्लास वन आणि विशाल म्हणजे व्ही, हे बघा क्लॅव्ही, इथं व्ही आय आहे, व्ही आय म्हणजे विशाल असं लक्षात ठेवा. माझा मित्र विशाल हा क्लास वन अधिकारी झाला म्हणून त्याने आम्हाला ग्वाटचे मटण आणि बाजरा भाकरची पार्टी दिली. बघा ग्वाट म्हणजे हे बघा अर्गॉटमध्ये तुम्हाला ग्वाट दिसत आहे, हे बघा ग्वाटचे मटण, ग्वाटचे मटण म्हणजे शेळीचे मटण आणि बाजरा भाकरची पार्टी दिली. बाजरा, हे बघा बाजरा, बाजराची भाकर, बाजरीच्या भाकरीची आणि ग्वाटच्या मटणाची पार्टी दिली. कोणी? विशालने. का? कारण विशाल हा क्लास वन अधिकारी झाला आहे, कारण क्लॅविशेपमध्ये क्लास वन असं सुरुवातीला आपल्याला दिसतं. बघा अशा प्रकारे आपली संपूर्ण ट्रिक असं पी डी एफ बनवलेली. जर आवडली असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करून तुम्ही ती paid P D F purchase करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.